ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. सामायिक बांधावरती गिन्नी गवत कापत असणाऱ्या 40 वर्षीय महिलेला आरोपीनं शिवीगाळ करत मारहाण केली, तसेच तिचा विनयभंग देखील केलाय. ही घटना राहुरी तालुक्यातील कुक्कडवेढे परिसरात 18 एप्रिल रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. राहुरी तालुक्यातील कुक्कडवेढे परिसरामध्ये फिर्यादी 40 वर्षीय महिला आणि आरोपी यांचे सामायिक बांधावरनं वाद होत असतात. पीडित महिलेच्या पतीने यापूर्वी देखील आरोपी बाबासाहेब येवले आणि इतर काही जणांवरती सामायिक बांधाचे नुकसान केलं याबाबत पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. दरम्यान 18 एप्रिल रोजी संध्याकाळी 6:30च्या दरम्यान पीडित महिला त्यांच्या शेताच्या बांधाच्या कडेला गिन्नी गवत कापत होती, तेव्हा तिथे आरोपी आला आणि म्हणाला की तुझ्या नवऱ्यानं माझ्याविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे, मग तू कशाला बांधाच्या कडेचं गवत कापत आहे, असं म्हणून आरोपीनं पीडित महिलेला शिवीगाळ केली. तेव्हा पीडित महिला त्याला म्हणाली की तुम्ही मला विनाकारण शिवीगाळ करू नका, असं म्हणाल्याचा राग आल्यामुळे त्यानं पीडित महिलेला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे, तसेच तिचा विनयभंग केलाय. घटनेनंतर पीडित महिलेने राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि गुन्हा दाखल केलाय. या फिर्यादीवरनं आरोपी बाबासाहेब विठ्ठल येवले याच्यावरती मारहाण आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.